स्वागत आहे. हे बघा आमची गुड्डा काय करते बघा.
तुम्हाला
दिवसभर मोबाईल, टी व्ही दोनच.
मोबाईल पण खात बसली ती.
मी होमवर्क केली का तू?
पण ती मला रोजच मारते आणि भिकारी बसते जेवण.
गप, तसं बोलू नये. काय पण बोलते. स्कूलमध्ये टीचर ओरडेल ना तुला. अरे अंगावर पडू नये, बेबीला लागेल ना. ये साईडला ये ये.
नाही, मी एक्सरसाइज करते असं.
असं कोण करते एक्सरसाइज? पडेल ना.
पप्पा.
अरे अंगावर पडते.
अरे मुंगुटला लागले.
कार्टून. होमवर्क करणार का नाही? नाही करायचं होमवर्क अजिबात. नको म्हणते होमवर्क करायला. गुड्डा, होमवर्क करायचं का नाही? फक्त टी व्ही बंद करू का? थांब, मी टी व्ही बंद करते एकच मिनिट.